आज आम्ही चाललोय आमच्या मामाच्या गावाला. होय तकलू तकलू. मम्मी बसली आता मामी त्यांच्यासोबत गप्पा मारत. आपण जाऊ सागरची पोरगी पाहायला. कुठे टकली ती? चालवते त्याला. मम्मी, आरोही, सागर त्यांचं चालू झालंय हरभरा तोडायचं. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चाला जिथे जिथे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय आमच्या मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला. आरोही पण येते, मम्मी येते, परत आमची आजी येते, परत मावशी येते, हर्षद येतोय, परत माधवी येते, माझ्या भावाची मुलगी. आम्ही सगळे चाललोय. अचानक प्लॅनिंग झाली आणि निघालो. आता आरोहीचं आवरलंय, हर्षद सुद्धा हाफ डे होता तर शाळेतनं आलेला आहे. मम्मीचं त्यांचं पण आवरलेलं आहे. हर्षद आणि मी जातो आणि एकदा गाडी पुसून वगैरे वळवून घेऊन येतो. तर आता फायनली आम्ही आलेलो आहे गाडी वगैरे वळवून. आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे, मम्मीचं आवरलंय. मावशी कुठे येते का?
मावशीच्या घराजवळच तिथंच दोघी पण.
आणि अक्का? तर मावशीचं कॅन्सल झालेलं आहे आणि माधवी आली.
हा आय तो ते हे चालू केलं.
माधवी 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 पप्पाची गाडी न्यायची आपल्याला. माधवी, तुझ्या पप्पाची गाडी न्यायची आहे.
चावी आणली होती खाली पळत जाऊन.
आणली ती चावी.
त्याला वाटलं कदाचित
Fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. Cause every time I wake up I feel like it's Monday.
तर आता एका ठिकाणी आम्ही मस्तपैकी ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलेलो आहे. सगळे मेंबर उतरले, आता चला मी पण उतरतो. माधवी, पैसे आहे ना? माधवी, किती पैसे?
दोन दोन रुपये आमचे.
जाऊ दे, ग्लास घास तिथं. काय खेळत होते तुम्ही माग? काय खेळत होते? नावाच्या भेंडा की गावाच्या?
नावाच्या आम्ही सगळं म्हणजे आता रॉल आता गाव पण सांगू शकतो, नाही तर असं वेगळं काही नाव पण सांगू शकतो.
काही पण का काय म्हणतीये?
मस्त मोठा घ्यायचा म्हणते आम्हाला.
हा, आमची आजी सांगती काहीतरी त्यांना.
एकच ऊस काढायचा, एकच काढायचा, पण ह्यो काढायचा.
<laughs>
हे ऊस नाही काढायचे, हे सिटीच्या लोकांना चालते, खेड्याच्या लोकांना चालते.
मस्तपैकी मी तर दोन ग्लास ऊसाचा रस पिलाय. आता निघालोय भालगावला. होय तकलू तकलू आ टकलू तकलू.
Congratulation bro.
कशासाठी रे?
नवीन ते फिफ्टीन घेतल्यावर फिफ्टीन घेतल्याबद्दल.
फोन हो का? मामी आपल्याला देऊ राहिली वाटते डाळ आणि ते निवडून. हा ना मामी?
हाव ना बाबा,
मामी पांढरे झाले आता.
लय पांढरी आली. बरं झालं तुम्ही आली, पुढे तरी यायच्या मला जाऊन.
पुडी कोणती गाय छाप? <laughs> कोणती गाय छाप? पुडी आण म्हणे.
हिरा हिरा काही या ना बाबा, हिरा काही गा- गायछाप काय काय.
हिरा का? मम्मी बसली आता मामी त्यांच्यासोबत गप्पा मारत. आपण जाऊ सागरची पोरगी पाहायला. कुठे टकली ती? चल.
काय?
हे
अरे हा, आणि आरोही काहीतरी व्हिडिओ शेअर करते वाटतं.
हम्म
झालं का ते?
तुम्ही काही बी घेतलं तू आईनी जा.
होतंय अजून. ते तुझंच हॉटस्पॉट आहे ना, या फोनचा हॉटस्पॉट त्याला, म्हणून ते थांबावं लागेल इथंच.
तो माझा फोन आहे, हा तुझा फोन आहे.
हा ना मग.
तकलू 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 ले तकलू, काय दिसतो तकलू तकलू उल्ला. काय चालू मामी?
काहीच नाही माय मागे फोटो असं
हा, मायो मायो मामी फोटो घ्यायला मायो. जा मामी आवरून या मग, जा
किती घाण ना साडी सुडी आहे.
जा मग चांगली साडी घालून या. जा मामी लवकर जा. जा बरं मामी जा.
पुढे आहे.
जा मामी जा, चांगली साडी घालून या. जा ए, जा रे सागरे ओढत जा, चांगली साडी घेऊन ये. पळ पळ रे जा चांगली साडी.
हे घ्या.
आले तकलू तकलू तकलू.
हे का तिला काहीतरी हातात द्या तरच राहील ती, नाही तर.
आता बाई फ्लॅश हात देऊ नको.
बापले. हॅलो प्या,
डिंग चिका डिंग चिका डिंग चिका.
ती काय भारी ऑब्झर्व करते बघ ना. अशी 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 डुबुक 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 ना रडवतोय बरं सागर दादा रडवतोय.
सागर दाढी काढायला टाइम नाही काय?
नाही ना.
आता महाराज निघू राहिले घरी आमच्या गावचे.
हो का?
ऐ तिला मोठं घालायला लागलं.
इकडे बघ ना.
आता कुठे
काय आहे? काय आहे?
नाही झालं अशी अशी नाही काढले रे.
थै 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 थै.
म्हणजे इथे बघ, या ठिकाणी किती छोटी खुर्ची आहे. ही तुला बसायला आहे का?
अंशूची आहे.
हा तुझ पप्पा बसते का? चल का मम्मी? त्या का अमृता कशी लागते बघ. अमृत ए अमरू हे बघ छोटी खुर्ची.
अमृता बसल तिच्यावर. हिला पकडून न्यायचं हिला. हा पकडून न्यायचंच तिला.
कोमल काय पडलं? आता बाई आता बाई
आली पण हा
चालवते त्याला, त्याला चालवत सगळं
भरोशाच नाही पण त्यांनी आणेल नाही कधी.
जमत त्याला. हळूहळू घे फक्त सागर. तू कुठं चालली? कुठं चालली तू फिरायला?
का ग?
आता आम्ही मामाच्या त्यांच्या शेतात चाललोय ह्या टकलूला घेऊन आणि सगळी गँग पण. टकलू ए टकलू टकलू ले. माझी बघा किती हुशार आहे, माझे बुट घेऊन आली. आशीर्वाद भेटत असतो. ए चुप रे, काढ रे. ए बुट्ट्या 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 बुट्ट्या, पाय काढ, पाय काढ बुट्ट्या. हे बघ माझा पाय तू, हे बघ माझा बूट घातला तरी माझा बूट काही मोठा होणार नाही, मला तसं न तसं येईल. पण मी तुझी चप्पल घातली ती मोठी होईल, तुला येणार पण नाही. चालेल का? ठीक आहे.
मोठी कर.
चला.
द्या.
हा हा उद्या मोठी मला काय तुटून जाईल तुझी, मी दुसरी आणलेली गाडीत. चला रे चला चला आरोही शेतात चला. चलो चिल्लर पार्टी, चलो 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 चला चिल्लर पार्टी चला रे सगळे. आरोही कुठे राहिली ग? हर्षद जा, आरोही दिली घेऊन ये. जा, आवाज दे तिला जा. आणि हे सगळे ना मामाचे त्यांचे शेत आहे, हे पण हे पण आम्ही मस्तपैकी हरभरा वगैरे पण खाणार आहे. आणि चिल्लर पार्टी इतकी बडबड करते ना, काय म्हण
काय म्हणते त्याला?
डॉलर हरभरा काय काय म्हणते टाळ टाळ.
ताल
चला
ताल.
आरोही येतच नव्हती, मग मी तिला बोलवलं कस तरी. तिला म्हटलं वातावरण इतकं भारी झालं इथं, फोटो पण काढू म्हटलं आणि व्हिडिओ पण काढू. इतके बडबड करते नाही चिल्लर पार्टी. चला रे चला, पळा लवकर दही. तर काही आरोहीने आणि मी ना इथं फोटो क्लिक केले, फाईव्ह एक्स ला फोटो काढले, इतके क्लास आले माहितीये का. अरे शांत भेट रे मेरे भाई, इतके क्लास फोटो आले ना, किती भारी आले का एकदम झूम डायरेक्ट.
एकदम भारी.
व्हिडिओ पण येतो ना फाईव्ह एक्स ला, तू मागं जा डायरेक्ट, माग तुझा मागे एकदम
व्हिडिओ पण येतो. माझा एक व्हिडिओ घ्या मस्त.
पळ लवकर, हरभरा संपून जाईल बर का. पळ.
हरभरा नाही, हरहर बूट.
हरळ बूट का इथं बूट आहे मग, हे बूट
काय हरहर बूट खायचं?
हरळ बूट खायचं का? चल डॉलर हरभरा ना सागर, डॉलर
तुम्ही डॉलर तुम्ही चालतो डॉलर.
दाखव,
डॉलर तर निघला पाहिजे याच्यातून.
<laughs> फोडून दाखव ना, दाणा दाखव त्यातला किती किती मोठा राहतो
या बघा.
दाखव. बापरे किती मोठा दाणा आहे. टेस्ट नाही एवढी पण मग छान आहे. मम्मी आरोही सागर त्यांचं चालू झालंय हरभरा तोडायचं भाजीसाठी. मला नाही सगळे चिल्लर पार्टी खूप परेशान करत होती, त्या सगळ्यांना चक्कर मारायचा होता गाडीमध्ये, तर म्हटलं एकदा त्यांना चक्कर वगैरे मारून आणतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना एक काम ऐक नाही बरं का माझं. ठीक आहे.
त्यांचं मस्त एन्जॉय चालू. सगळ्यात भारी असतं लहानपण. या ठिकाणी ना आरोही मस्तपैकी गरमागरम आहे ना कंटक्की देते आम्हाला तळून आणि सगळे खाताय. लवकर लवकर दे ग, एवढ्याशा पीस मध्ये काहीच होणार नाही. मेंबर बघ किती आम्ही. आमचं आता जेवण वगैरे झालंय आणि आता फायनल आम्ही पूर्तता करणार आहे भालगाववरनं छत्रपती संभाजीनगरला. आणि हर्षद आणि त्यांचा आहे ना मी प्रँक करणार आहे. मी ना जे गाडीमधलं आहे ना, हे बघा दाखवतो एक मिनिट, थांबा तिकडं. हे घेतलेलं आहे, हे धुवायला टाकलेलं होतं, बट हे मी सांगितलं होतं माधवी आणि हर्षदला की लक्ष ठेवायचं. आता इथून निघाल्यानंतर प्रँक करू त्यांचा. साडेआठ झाले, चलो चलो चलो, तर bye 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 Taklu.
Bye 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 bye.
तर काही सगळ्यांना टाटा बाय बाय करून आता निघालोय आम्ही. आता वाजले नऊ, दहा किंवा साडे दहा पर्यंत आम्ही घरी राहू, आरामशीर जाऊ, कारण जेवण वगैरे झालेले आहे. आणि आता रस्त्याने गर्दी पण नसती, रस्ता पण चांगला आहे. हर्षद, ते गाडीतलं घ्यायचं लक्ष दे म्हणलं होतं ना तुला बावळ्या.
हे टाकलेलं आहे, टाकलेलं आहे.
हा
टाकलं ना तुम्ही. आम्ही बघितलंच नाही जसं की.
अरे मलाच मोय मोय झाला मग. मी तेच प्रँक करणार होतो त्यांचा की त्यांना.
ऋषी काका, आम्ही
हा.
लगे मला
बघितलं होतं ते टाकताना तुला. मी बघितलं नव्हतं तरी मी ना आठवण काढली होती, मी बघितलं होतं तर म्हटले इथं कस काय नाहीये, ऋषी काकाने टाकलं असेल.
अरे अरे देवा.
हा, म्हणजे ते पाहून आलं वाळू घालेले की नाही.
हा, म्हणून मला ती तेव्हा मी तुला बोलले हे टाकलं का.
अरे, कारण हे जे खालचं आहे ना ते इथलं, ते मी काय केलं, धुतलं, वाळू घातलं.
हम्म.
मग माझ्या वेळेने हर्षदला म्हटलं लक्ष ठेवा बरं का, तुमची जिम्मेदारी ते घेऊन जायचं आपल्याला. मग म्हटलं त्यांना सांगायचंच नाही, चुपचाप टाकून घेऊन प्रँक करून. मला वाटलं ते कुठं खाली पाहणार आहे, पण पाहिलं त्यांनी, माझाच मोये मोये झाला. त्याच्यामुळे मी
आठ वाजता
आणि नाही ते ते वाळू घालून आले, ते वाळूच्या वाळू घातलेल्या ठिकाणी पाहून आले, ते तिथं नव्हतं.
आरोहीला शांत बस शांत बस म्हणत होतो. हम्म, मी जिथं वाळू घातलं तिथं ते जाऊन आले, तिथं नाहीये. मग त्यांना कळलं की हा यांनी टाकलं म्हणून.
मी तेव्हा बुट्ट्यात द्यायला आलती तुम्हाला, तेव्हाच पाहिलं होतं.
अरे देवा, माझी हुशार आहे गड्या.
लय हुशार आहे.
म्हणून इतक्या वेळचा मला पण बोलू नको बोलू नको म्हणत होता का?
हा. आणि काही आता फायनली घरी आलोय मी, मस्तपैकी फ्रेश पण झालो. आता टी शर्ट वगैरे घालून घेतो, ट्रॅक पॅन्ट घालून घेतो, कारण आता डेली मी मॉर्निंगला उठतो, त्याच्यानंतर डायरेक्ट वर्कआउटला वगैरे जातो. आणि गाईज आता मला खूप जास्त झोप येते, मी डायरेक्ट झोपून राहणार आहे. व्लॉग सुद्धा उद्या मॉर्निंगलाच एडिट करणार आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.